ऐसा होता है।
ओके, थोडे अजून डीप गेलेले खाली.
आप ऐसा ही बैठ सकते हो, कुछ भी नहीं होगा ना, टूटेगा ना, टस मस.
हा,
साढ़े तीन हजार.
साडेतीन हजार. आणि हे वाला
ये वाला भी साढ़े तीन हजार का आएगा.
ते बावीसशे रुपये, अठराशे रुपयाला एक पीस. बावीस हजाराची जोडी
इसमें डिस्काउंट भी कर दूंगा.
विदाऊट स्लीव्ह आहे. हा कितीला आहे?
हा बाराशेचा आहे.
बाराशे.
तुला राईट साईडला पॉकेट पण भेटेल.
एक पॉकेट सिंगल, हजारला तीन, साडेबाराशे रुपये. अच्छा, हे साडेपाचशे रुपयाला, साडे नऊशे रुपये. नमस्कार मित्रांनो, तुम्हा सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. आज मी आलोय स्वदेशी हात एक्झिबिशनला आणि हे एक्झिबिशन चालतंय हिरानंदानीला दुर्गा पूजा ग्राउंडमध्ये चालू आहे. शेवटची तारीख आहे तीन डिसेंबर दोन हजार चोवीस आणि वेळ आहे सकाळी दहा ते रात्री नऊ वाजेपर्यंत आहे. तर चला मग सुरुवात करूया. तर हे बघा, सगळ्यात पहिले तुम्हाला गेट दाखवतोय. बघा, एक गेट आहे, खूपच सुंदर असं सजवलेलं गेट आहे आणि आतमध्ये जाऊया आणि आतमध्ये ना बरेच स्टॉल आपल्याला बघायला मिळणार आहे. हे बघा, पूर्ण हे भरलेलं एक्झिबिशन आहे आणि तुम्हाला इकडे आहे ना सगळ्या प्रकारचे स्टॉल आहे ना बघायला मिळतील. बाजूलाच आहे ना शेवटचा बस स्टॉप आहे हा. हा बघा, हिरानंदानी आहे ना शेवटचा बस स्टॉप आहे, त्याच्या बाजूला हे दुर्गापूजा ग्राउंड आहे आणि तिकडे हे एक्झिबिशन चालू आहे. आणि इकडे आपण बघू शकतो, हे बघा या साईडला आहे बघा वेगवेगळ्या मातीची भांडी आहेत आणि या साईडला आपण बघू शकतो लाकडाचे प्रोडक्ट आहे. ते बघा, आता याच्यामध्ये नक्की खजाना असणार, बोलो ना, खजाना असणार आहे यामध्ये नक्की. छत्र्या, चल इकडे कोण आहे? आहेत का? दादा मला प्राइस सांग ना,
ये क्या बोल रहे हो?
मला प्राइस सांग ना. दोनची काय प्राइस आहे?
इसकी उसका तीन हजार है,
तीन हजार रुपयाला जोडी. आणि बैलगाडी
वो पंद्रह सौ का एक है.
पंधराशे रुपयाला एक.
हेलो, सोलह सोलह सौ रुपया दो बार करके आया था भाई. फाजिल भाई के फोन उस पे, फाजिल भाई के नहीं, मतलब स्कैनर पे ही है.
ज्वेलरी बॉक्स कितीला आहे हा?
दो मिनट से. हाँ,
हे बघा, मस्त बॉक्स आहे ज्वेलरीचा.
एम साहब के स्कैनर पे. हाँ, जो काला वाला है ना वो वो वाले पे.
इकडे मसाजरचं आहे, ही पण एक बैलगाडी आहे.
वो आपको आएगा साढ़े चार हज़ार का।
साडेचार हजार रुपयाची चेअर आहे. आणि ही छोटी?
वो कुर्सी आएगी आपको पच्चीस सौ की एक, और अगर जोड़ी लेते हो तो पाँच हज़ार की फाइनल प्राइस आएगी.
अच्छा, पंचवीसशे रुपयाला एक आहे.
वो थ्री टाइप यूज है सर, ये वाला कुर्सी,
कोणतं? कसं यूज करतात ते?
ये थ्री टाइप में बताता हूँ दो मिनट.
हा, ठीक आहे, मला सांग बरं.
हेलो,
आता फोनवरती बिझी आहे, पण हे कसं थ्री इन वन काहीतरी बोलतो, तो यूज करू शकतो.
आया क्या?
तोपर्यंत मी तुम्हाला दुसरं प्रोडक्ट दाखवतोय. बघा, हे फोन
आया ना,
फोन आहे,
ठीक है चलो.
दाखव जरा.
ये देखो, एक एक ये टाइप को यूज है ये सर, एक फिर ऐसा आएगा, ये देखो ये ऐसा होता है, एक ये आप ऐसा ही बैठ सकते हो, कुछ भी नहीं होगा ना, टूटेगा ना, टस मस, आप ऐसा ही बैठ सकते हो.
हा, एक झालं, एक टाईप याला. ओके, थोडे अजून डीप गेलेले आहे खाली. हा,
थ्री टाइप थ्री यूज है, ये देखो आप ऐसा ये कर सकते हो, ये इसको ऐसा डाल के ये
अच्छा, हे झालं. बीच वरती आपण घेऊन जाऊ शकतो.
आप ये बीच में कुछ भी मतलब
तकिया विक हा हा
गद्दा चीज गद्दा ही सकते हो, थोड़ा सॉफ्ट चीज डाल के सो सकते हो, इसको बिछा के भी सो ऐसा लेट सकते हो कि थोड़ा जैसा आप बैठ गए तो दो घंटे के लिए रेस्ट चाहिए आपको. अभी आप अभी काम से आए हो तो थोड़ा पानी वानी पी के थोड़ा रेस्ट करने का आपको, तो इस पर ऐसा करके रेस्ट कर सकते हो आप.
सुंदर आहे हा, पंचवीसशे रुपयाला.
नहीं तो आप कहीं गए हो, जैसे कहीं घूमने गए हो तो वहाँ पे आप ऐसा कर.
तिकडे पण घेऊन जाऊ शकतो आपण फिरायला. आणि ही कशी जोडी?
ये जोड़ी आएगी आपको चार हजार की सर. ये
चार हजार रुपयाला ही जोडी आहे. आणि हे स्टँड कसं आहे शोपीस ठेवायला?
कौन सा कौन सा सर? ये
हा हा जो आहे चार खानेवाला,
चार खाने वाला, ये आपको पाँच हजार का पड़ेगा, ये आपको नौ हजार का पड़ेगा.
पाच हजार. हे नऊ हजार रुपये.
ये शीशम का है, ये मैंगो वुड है,
अच्छा, हे सिसमचं आहे आणि ते आंब्याच्या झाडाचं आहे, मँगो वूड आहे.
मैंगो वुड.
आणि ही बघा, ही
ये कैसा है, पानी से गिल्ला कुछ भी होगा सर, ये कुछ भी मतलब वो नहीं होता नहीं, इसमें खजाना नहीं है सर.
इसमें खजाना नाही आहे. कितीला ही पेटी?
हाँ,
कितीला ही?
ये साढ़े सात हजार की पेटी है.
साडेसात हजार रुपयाला. आणि ही
तो प्राइस लिखा हुआ है सर, ये आएगा आपको चौबीस हजार का.
चोवीस हजार रुपयाला.
साबुत है.
ताबूत ना?
हाँ,
छान, चालेल, thank you.
ये दोनों मुद्दे आएंगे आपको दस हजार की जोड़ी.
अच्छा, ही दहा हजार रुपयाला जोडी.
हाँ, और आपको चाहिए ये राजस्थान राजस्थान का स्टोर है, राजस्थान हस्तकला.
अच्छा, हे पूर्ण राजस्थानचं स्टोर आहे ना? अच्छा, राजस्थान हस्तकलाचा स्टोर आहे हा.
हमारी अगर आपको विजिट भी करने का है तो हमारी दुकान आपको मिलेगी विले पार्ले में सर.
ओके, अच्छा, छान.
विले पार्ले पवन हंस के जस्ट बाजू में एस बी रोड पर.
हे फोन
ये फोन भी आपको चालू मिलेगा, अगर आप रिपेयर करके दे सकते हैं मुझे.
हे कितने काय? अच्छा,
ये भी थोड़ा बाकी रिपेयर कर
छान, चल चालेल, thank you.
Welcome sir.
या साईडला आपण बघूया आता इकडे दुसरं प्रोडक्ट आहे. दादा हे कोणत्या लाकूड आहे?
वो पता नहीं, अ, वो नमाज पढ़ने गया है. मैं भी मैं भी खरीदने को आया हूँ, पार्टीशन में खरीद रहा हूँ.
अच्छा, कौन सा खरीद रहा है? Partition,
Partition, folding partition.
Folding partition कितने का है वो?
अभी आएगा बात तो जुम्मा नमाज पढ़ने गया है.
अच्छा अच्छा ठीक है, चलेगा. ट्रे.
हेलो, हाँ हाँ बोलिए.
चला आता या साईडला जाऊया आपण. भाई या स्टँड कितीला आहे रे?
ये साढ़े चार हज़ार का सेट आएगा
साडेचार हजार रुपयाला तीनचा सेट आहे काय?
जी।
आणि हे कितीला आहे?
इसका साढ़े तीन हज़ार।
साडेतीन हजार. आणि हे वाला
ये वाला भी साढ़े तीन हज़ार का आएगा।
ते पण साडेतीन, ते बावीसशे रुपये मधलं.
ये वाला बाईस सौ है।
हे कितीला आहे? आठशे.
ये मिरर वगैरह ये पच्चीस सौ का आएगा।
हा
बड़ा वाला छः हज़ार पाँच सौ।
अच्छा, पंचवीसशे. हा मोठावाला साडेसहा हजार रुपये. हे कितीला आहे शोपीस ठेवायला आहे?
ये आएंगे पहले बाईस सौ का पड़ेगा।
बावीसशेला किती?
बाईस सौ एक सिंगल का।
सिंगल. अच्छा एक. आणि हे स्टँड
स्टैंड साढ़े तीन हज़ार का।
साडेतीन हजार रुपयाला एक स्टँड. मार्बल आहे हे, मार्बल आहे. हा बघा हा लॅम्प पण मस्त आहे. कितीला हा लॅम्प?
दोनों का बाईस सौ,
बावीसशे रुपये. अरे कछवे का
अठारह सौ आएगा इसका छुआ।
अठराशे रुपये.
ये ये वाला सात सौ पचास।
आणि ये वाला सातशे पन्नास.
ये वन थाउजेंड का सेट आएगा, दो गिलास एक ट्रे।
अच्छा, एक ग्लास नाही, दोन ग्लास एक ट्रे, थाउजंड, हजार रुपयाला.
हाँ, थाउजेंड में।
आणि हे कितीला आहे?
ये आठ सौ रुपये की
आठशे. आणि इकडे लॅम्प कसे आहे स्टार्टिंग प्राइस?
लेंस है, टू फिफ्टी में स्टार्टिंग है, बारह सौ का लगेगा।
अच्छा, अडीचशे रुपये स्टार्टिंग आहे ते बाराशे पर्यंत आहे.
ये वाले अठारह सौ में स्टार्टिंग है, साढ़े चार हज़ार।
अच्छा, हे वाले अठराशे पासून स्टार्टिंग आहे ते साडेचार हजारापर्यंत आहे. छान स्टँड आहे. या साईडला सगळे मूर्ती आहेत. आता कसं आहे दादा दिवा? अच्छा, अठराशे रुपयाला एक पीस.
आणि हे दादा, ये याची जोडी?
बाईस हजार की जोड़ी है सर.
अरे बापरे, काय जड आहे. बावीस हजाराची जोडी. आणि हे वाले दिवे दादा, ही जी जोडी?
सिंगल चार हजार पाँच सौ.
सिंगल चार हजार पाचशे. आणि हे वाला मोराचं?
नौ हजार पाँच सौ.
नऊ हजार पाचशे. कलेक्शन खूप छान आहे यांच्याकडे. दादा, ही घंटी कितीला आहे? साडेपाचशे. हे बघ, हे आता आपण आत आलेलो आहे आणि आतमध्ये आपण आता इकडे आपल्याला कंझ्युमर स्टॉल बघायला मिळतील सगळे. हे बघा, हे लाईनीत असे इकडे इकडे इकडे. हे बघा, हे सगळ्यात पहिले आपल्याला इकडे बघायला भेटतंय. ड्रेस मटेरियल आहे, फॅब्रिक आहे ना ड्रेसचं? कोणता कपडा आहे हा?
मूंगा कॉटन, मूंगा cotton
मुंगा कॉटन. थ्री पीस आहे का हा?
To piece
to piece. अच्छा, हे टू पीस असे कितीला आहे ते?
अट्ठाईस सौ का है.
अठ्ठावीसशे रुपये. आणि ही कोणती साडी आहे?
आसाम सिल्क.
ही आसाम सिल्क दाखव. हे कितीला आसाम सिल्क?
आएगा sir four thousand five hundred का.
चार हजार पाचशे. स्टार्टिंग काय प्राईस?
इसमें डिस्काउंट भी कर दूंगा.
अच्छा, ही पण चार हजार पाचशेची आहे. स्टार्टिंग काय प्राईस आहे?
पैंतीस सौ का आएगा सर स्टार्टिंग प्राइस.
कोणती आहे ती पस्तीसशेची?
इसमें आएगा सर.
ही कोणती आहे?
जामदानी आएगा सर.
अच्छा, ही जामदानी.
हाँ सर.
छान आहे रे. हा पदर आहे?
ये अंदर का है और ये पल्लू है.
अच्छा, फुल बॉडी. अच्छा, हा पदर आहे. विथ ब्लाऊज आहे ही?
हाँ सर, ब्लाउज पीस.
ही कोणती आहे? ती दाखव ना ग्रीनवाली.
ये वाला कांथा में आएगा सर ऐसा.
हा. कातामध्ये. ही कितीला आहे?
ये भी सर पैंतीस सौ का है.
पस्तीसशे. आणि टिश्यूमध्ये?
ये सर आएगा चार हज़ार का.
अच्छा, चार हजार टिश्यू.
प्योर टिश्यू में आएगा.
प्युअर टिश्यू आहे. आणि रेड अँड व्हाईट?
ये सर गमछा है.
अच्छा, गमछा आहे. कितीला आहे हा?
ये सर आएगा फाइव हंड्रेड का.
किती?
Five hundred.
पाचशे रुपये. या कोणत्या साड्या आहेत रे?
ये टसर सिल्क है सर.
टसल सिल्क. ही ब्लॅकवाली पण छान आहे रे. ही एक दाखव ना.
कितीला ही?
चार हजार का है.
चार हजार एक पण. चालेल.
कोई भी वैरायटी लो, सब में डिस्काउंट होता है.
अच्छा, कोणती पण व्हरायटी घ्या किंवा काही घ्या, डिस्काउंट आहेच.
डिस्काउंट आएगा.
Okay, thank you.
Welcome.
हा बघा दादा, दाखवा ना जरा मला. यांच्याकडे लॉंग कुर्ती आहेत, शॉर्ट कुर्ती आहेत, प्लाझो आहे, पॅन्ट आहे, टू पीस सेट पण यांच्याकडे. आपल्याकडे सगळं कसं कलमकारीमध्ये आहेत ना?
नाही, सगळं ब्लॉक प्रिंट्स आहे.
सगळे ब्लॉक प्रिंट्स आहेत काय? सगळे ब्लॉक प्रिंट्स आहेत. नवीन मध्ये काय आलेलं आहे?
नवीनमध्ये आहेत ना ते वन पीस आहेत तो. अजरकमध्ये वन पीस आहे तो.
एक दाखवा ना मला इकडे. अजरकमध्ये वन पीस
हो,
विदाऊट स्लीव्ह आहे.
स्लीव आतमध्ये भेटतील.
अच्छा, आता आहेत ना?
हो, अकराशेचा आहे.
कितीला हा? अकराशे.
हो,
यामध्ये कलर ऑप्शन
हे सगळे कलर्स ऑप्शन आहेत.
हे आहेत ना?
हो हो.
दुसरं काय आहे?
अजरकमध्ये टॉप पण आहे लॉंग.
अच्छा, अजरकमध्ये लॉंग टॉप. हा कितीला आहे?
हा बाराशेचा आहे.
बाराशे.
त्याला राईट साईडला पॉकेट पण भेटेल,
एक पॉकेट आहे सिंगल.
Single pocket.
अच्छा, यामध्ये एवढे कलर आहेत नाही हे?
हो,
हे काय प्लेन कुर्ती आहेत?
सगळे प्लेन कुर्तीज.
हे कितीला आहेत?
ते आठशे पन्नास.
साडेआठशे रुपये.
हो, Cotton cotton.
कॉटन आहेत ना या? थोडं वेगळं नेकला पॅटर्न आहे हे.
हो, हे शॉर्ट टॉप आहे.
शॉर्ट टॉप आहे.
हो, हा सहाशे पन्नासचा आहे.
कितीला शॉर्ट टॉप? साडेसहाशे.
हो,
छान आहे. वेगळा जरा पॅटर्न वेगळाच आहे. ह्याच्यामध्ये कलर बघा किती कलर आहेत. हे बघा, एवढे कलर आहेत. आणि पॅन्ट कसे आहेत?
पॅन्ट सहाशे पन्नास.
साडेसहाशे रुपये. कॉटनमध्ये आहेत ना आपण?
कॉटनमध्ये.
कशा फ्री साईजमध्ये आहेत काय?
नाही, साईज वाईज फोर्टी टू ते फिफ्टीपर्यंत साईज आहे.
साईज आहेत काय? साईज आहेत? आणि कुर्तीमध्ये
कुर्तीमध्ये फोर्टी ते फोर्टी सिक्स.
फोर्टी सिक्सपर्यंत. आणि शॉर्ट्स कितीला आहेत या?
चारशेला शॉर्ट आहे. या अजरकमध्ये का
चारशेला. अजरकमध्ये चारशे रुपयाला. आणि हे टू पीस काय?
हा हा आहे ना तेराशेला. शॉर्टचा आहे.
कोणता वाला?
शॉर्टमध्ये तेराशेला.
अच्छा, शॉर्टमध्ये तो तेराशेला, मधला पंधराशे, हा एकवीसशेला.
हो, हा पंधराशेला, हा एकवीसशेला. अजरकमध्ये येतो.
अजरकमध्ये आहेत ना हे? चालेल, thank you.
ये दो और वो वो तो वो तो सेम ही प्राइस था तीनों का भी.
छान आहे. हा कितीला आहे शॉर्ट टॉप?
ये इसका लिया आपने सिक्स फिफ्टी.
साडेसहाशे.
हाँ, एक चेंज किया ना आपने?
आणि हे कितीला आहे?
हाँ, ये भी सात आठ.
इथं काय आहे बघा, बाटिक गाऊन हजारला तीन,
हे थ्री हंड्रेड
हजारला तीन. हे कितीला आहे?
हे साडेसातशेला आहे आता, साडेसातशेला.
किती? साडेसहाशे.
हां, आणि नाईटीज आहे थ्री फिफ्टी.
हे काय कॉटसेट आहेत का? हे नाईट सूट आहे.
हे नाईट सूट आहे दादा.
कसं आहे तो येल्लोवाला?
अं, हे नऊशेवाले.
नऊशेवाले आहेत. अच्छा, हे सगळे गाऊन आहेत ना इकडे.
ठीक आहे, बरोबर आहे.
यांच्याकडे बघा साड्या आहेत. हे बघा. हे काय दादा फॅब्रिक आहे ना हे कलमकारीमध्ये? कसं मीटर आहे?
पंधराशे रुपये.
पंधराशे रुपये मीटर.
हम्म.
इकत आहे ना हे?
ये एक पोचम हो, पोचमपल्ली सिल्क आहे ते, हैदराबाद.
सिल्क इकत आहे का हे? अच्छा, पोचमपल्ली सिल्क हैदराबाद.
हो, पंधराशे रुपये का.
कितीला आहे मीटर? पंधराशे.
हे अजरकचे पर्स आहे, टू फिफ्टीला आहे.
अरे सुंदर आले पर्स.
हम्म.
अडीचशे रुपयाला अजरकमध्ये आहेत.
हे लहान आहे.
हे पण मस्त लहान आहेत. अच्छा, हे दुपट्टे आहेत वाटतं कलमकारीचे.
हो, कलमकारीचे दुपट्टे.
काय प्राइसमध्ये येते?
Thirty five hundred.
पस्तीसशे.
हो.
छान कलर आहे त्या कलमकारीमध्ये.
साड्या कलमकारीचे.
हे कलमकारीमध्ये साड्या आहेत बघा. यांच्याकडे पूर्ण काही कलेक्शन आहे ना आपल्याला सुंदर सुंदर तो कलमकारीमध्ये बघायला मिळतो. हा, चेक्समध्ये पण साडी मस्त आहे. कोणती आहे दादा?
पटोला एकच पोचमपल्ली सिल्क आहे ते.
अच्छा, पटोला इकत. कितीला ही?
Fourteen thousand.
Fourteen thousand.
हो, पटोलाचा याचा पदर आहे, ब्लाऊज बी पटोलाचा दिलेला आहे, पूर्ण चेक साडी.
आणि इकतमध्ये आहे का ही?
हो, गंगा जमुना बॉर्डर.
अच्छा, गंगा जमुना बॉर्डर. कितीला ही? सेम. आणि मग तिथं काय कुर्ती आहेत?
हो, लखनवी कुर्ती आहे.
चालेल. हा बघा, हा एक बेडशीटचा स्टॉल आहे इकडे. कसं आहे हे? काय बेडशीट आहेत नाही या?
बेसिक
कसे आहेत या?
ये थाउजेंड फिफ्टी का हैंडलूम खादी कॉटन
अच्छा, हँडलूम खादी कॉटन हजार रुपयाला.
हज़ार डबल का ओपन करायची।
डबल आहे का सिंगल आहे? डबल आहे. ओपन.
दो पिल्लो कवर भी आएगा।
अच्छा, दोन पिलो कवर.
हाँ,
हम्म बस बस.
पूरा किंग साइज का है।
किंग साईज आहे ना ही?
हाँ, पूरा किंग
अजून ओपन होईल ती.
ब्लैंकेट आएगा एट फिफ्टी से स्टार्टिंग है, स्टार्टिंग स्टार्टिंग है डबल का।
साडेआठशे रुपयापासून काय आहे स्टार्टिंग प्राइस आहे. डबल का सिंगल? डबल. आणि हे काय?
ये कंफर्टर है दो हज़ार।
कम्फर्टर
हाँ, सिंगल हज़ार रुपये का है, डबल अठारह अठारह सौ का है।
सिंगल हजार आणि डबल अठराशे रुपये डबल.
ये बघा एक.
हे काय?
यही चीज़ है जो लगा है। ऐसा रजाई चाहिए तो रजाई आ जाएगा, सिंगल एटीन हंड्रेड का है।
अच्छा, सिंगल अठराशे रजाई. ही पॅचवर्कमध्ये आहेत.
ऐसा आएगा
हे कसे डबल आहेत की?
ये डबल का है, फोर थाउजेंड फाइव हंड्रेड का है।
चार हजार पाचशे.
आपण मस्त पॅच आहे ना याला?
पैच है, वॉशेबल है, मशीन वॉश, हैंड वॉश.
अच्छा, टू इन वन आहे काय?
हाँ, कोई का एटीन हंड्रेड का है.
अठराशे रुपयाला.
दोनों साइड भी है, इधर भी आप यूज़ करो, इधर भी आप.
छान, चल thank you. Kashmiri आहे ना? कसा आहे कुर्ता हा? बाराशे रुपये. आणि हे कप्तान आहे काय? कितीला आहे व्हाईटमध्ये? पंचवीसशे. आणि हे काय आहेत?
ये सेम टॉप वही
सेम आहेत की? काय प्राइसमध्ये?
बारह सौ पचास.
साडेबाराशे रुपये. कलर बघा, कलर खूप सुंदर सुंदर असतात हा यांचे, मस्त कलर आहे. हे हँडवर्क आहे ना? हे शॉर्ट कुर्ता आहेत काय?
हाँ श्योर.
कितीला आहे ते?
ये बारह सौ पचास.
हे पण बाराशे पन्नास. लॉंग घ्या, शॉर्ट घ्या, बाराशे पन्नास. इकडे बघा, हे चिकनमध्ये आहे काय? कसं आहे व्हाईटमध्ये शॉर्ट कुर्ता?
नाइन फिफ्टी है शॉर्ट वाले.
अच्छा, साडे नऊशे रुपये शॉर्ट कुर्ता आहे. आणि लॉंग कुर्ता हा?
ये लॉन्ग फिफ्टीन हंड्रेड है.
पंधराशे रुपये.
प्योर मल कॉटन की फैब्रिक है.
कुठे फॅब्रिक? अच्छा, मल कॉटनमध्ये फॅब्रिक आहे.
जी. ये आएगा मल कॉटन में जी, हैंड वर्क आएगा पूरा.
हे मल कॉटनमध्ये ना? छान आहे हा. कितीला आहे हा?
ये फिफ्टीन हंड्रेड है.
पंधराशे रुपये. यामध्ये कलर असतो का एकच असतो?
ओनली वाइट.
फक्त व्हाईट. आणि हे काय इकडे?
ये शॉर्ट कुर्ताज है.
कितीला आहे ते?
सारे अलग अलग है. ये आएगा फाइव फिफ्टी की रेंज में.
अच्छा, हे साडेपाचशे रुपयाला, स्टार्टिंग साडेपाचशे.
स्टार्टिंग ये नाइन फिफ्टी की रेंज में आ जाएगा.
अच्छा, ओके, साडे नऊशे रुपयाला डबल शेडमध्ये हा.
ये स्लीवलेस में आ जाएगा. ये नाइन फिफ्टी में Without sleeve nine fifty.
ओके, हा बघा, विदाऊट स्लीव्ज आहे. कितीला आहे हा? साडे नऊशे रुपयाला. कलर छान आहे हा, पिस्ता कलर
एक ये डिज़ाइन आ जाएगा. ये एट फिफ्टी की रेंज में, Eight fifty.
मस्त आहे, पिंक कलर. हा कितीला आहे? साडेआठशे रुपये.
इसमें आ जाए। शॉर्ट्स में बहुत सारे ऑप्शंस मिल जाएंगे.
आपण मस्त डबल शेडमध्ये. हा कितीला आहे?
ये सेवन फिफ्टी है.
साडेसातशे. साईज काय असते?
साइज स्मॉल से लेके ट्रिपल एक्सएल, फोर एक्सएल तक मिलेंगे और लॉन्ग में नाइन एक्सएल तक मिलेंगे.
अच्छा, स्मॉल पासून ते फोर एक्सेल पर्यंत. नाईन एक्सेल लॉंगमध्ये एक नाईन एक्सेल दाखवशील फक्त? स्टॉल किती रे? हे बघा, नाईन एक्सेल, अठ्ठावन्नची साईज, जबरदस्त आहे घेरा. नाईन एक्सेल पर्यंत यांच्याकडे लॉंगमध्ये आहे. कितीला आहे, काय प्राइसमध्ये?
थर्टीन फिफ्टी है.
तेराशे पन्नास. ओके. कोणता आहे हा कपडा?
मॉडल फैब्रिक आएगा.
मोडालमध्ये आहे ना? छान. त्यांच्याकडे नक्की विजिट करा. हा बघा, हा पण छान आहे, हा पण मस्त आहे.
ये चंदेरी सिल्क में आएगा.
कोणता तो?
चंदेरी सिल्क एटीन फिफ्टी.
चंदेरी सिल्क. कितीला आहे तो? अठराशे पन्नास. चालेल, thank you. हा बघा, हा साड्यांचा आहे, ड्रेस मटेरियल आहे. काय साडीची काय प्राइस आहे स्टार्टिंग?
ट्वेंटी फाइव हंड्रेड का आएगा सर.
कोणती? पंचवीसशेला दाखव.
जी, माहेश्वरी सिल्क आएगा सर, प्योर हैंड ब्लॉक प्रिंट आएगा इसमें.
अच्छा
ये देखिए, ये ये ड्रेस पीस आएगा जी, ये ड्रेस पीस आ जाएगा.
अच्छा, ड्रेस पीस आहे.
साड़ीज में भी बहुत सारे कलर्स आ जाएंगे.
बट ड्रेस पीस कितीला आहे?
सेम प्राइस है सर जी.
पंचवीसशे.
ये देखिए, ये साड़ीज में आ जाएगा, डबल प्रिंट में आ जाएगा, सिंगल प्रिंट में प्रिंट में आ जाएगा, मॉडल फैब्रिक आएगा सर, सॉरी माहेश्वरी सिल्क आएगा जी.
महेश्वरी सिल्क आहे ना ही?
ये साड़ीज आ जाएगा, ये पल्लू आ जाएगा इसका.
कितीला ही?
ट्वेंटी फाइव हंड्रेड जी, माहेश्वरी सिल्क आएगा जी.
पंचवीसशे. महेश्वरी सिल्क, मस्त कपडा आहे.
बाकी बहुत सारे कलर्स आ जाएंगे इसमें, प्योर हैंड ब्लॉक प्रिंट आएगा, सारे कलर आ जाएंगे
यामध्ये कलर आहे बघा एवढे. अच्छा, पंचवीसशेची रेंज आहे.
जी.
दुसरी कोणती आहे?
ड्रेस पीस आएगा सर जी.
सगळे ड्रेस पीस आहेत.
बाकी एक ही फैब्रिक है सर हमारे पास, माहेश्वरी एम पी जी
अच्छा, महेश्वरी. ओके, फक्त यांच्याकडे नाही एकच फॅब्रिक आहे महेश्वरीचा, एम पी. त्याच्यामध्ये महेश्वरीमध्ये तुम्हाला ड्रेस मटेरियल पण मिळेल, फॅब्रिक आणि साडी पण.
जी,
साडी पंचवीसशे रुपयाला आहे आणि ड्रेस पीस पण आहे ना पंचवीसशेला, सेम प्राइस आहे.
सेम प्राइस है जी
टू पीस आहे ना तो?
जी. आपके चैनल से आएंगे तो थोड़ा डिस्काउंट भी हो जाएगा सर
अच्छा, म्हणजे माझ्या चॅनलवरनं कोण आला तर पंचवीसशेपेक्षा पण कमी डिस्काउंट होऊन जाईल.
जी जी, डिस्काउंट भी हो जाएगा जी sir.
अरे वा, चल thank you.
Thank you sir.
चल thank you. हा हा बघा, इकडे एक स्टॉल आहे, यांच्याकडे लॉंग कुर्ती आहेत. कसं आहे लॉंग कुर्ती?
Eight fifty से स्टार्टिंग है
साडेआठशे रुपये स्टार्टिंग आहे. हा दाखव ना, हा एक मस्त आहे. साईज काय आहे? एल पासून?
साइज मिलेगी सर, स्मॉल से डबल एक्सएल तक.
अच्छा, स्मॉल पासून ते डबल एक्सेल.
छान आहे लॉंग कुर्ता. कितीला हा?
ये नाइन फिफ्टी का।
साडे नऊशे. हे साडे नऊशेची रेंज आहेत का या? साडे नऊशेवाले ते?
नहीं सर, अलग अलग है सर। ये एट फिफ्टी का है, ये नाइन नाइन हंड्रेड का है सर, ये नाइन फिफ्टी,
अच्छा, वेगवेगळी. ओके, हा साडेआठशे, नऊशे, हे पण नऊ नऊशे पन्नास. आणि हे
वो भी नाइन हंड्रेड है।
एक दाखव जरा. हा नऊशेवाला इथं दाखव, असा खाली, असा खाली दाखव ना इथं.
ये देखिए
सुंदर आहे हा नऊशेला.
साइड में टाइट है।
ओके, not पण येणार काय कमी जास्त करायला?
हाँ जी, पॉकेट नहीं है सर इसमें।
पॉकेट पॉकेट नाही ना?
नहीं सर।
छान आहे, नऊशे रुपयाला आहे. कलर ऑप्शन पण खूप आहेत ना?
हाँ जी सर, कलर ऑप्शन है,
हा पण छान आहे. शॉर्ट कुर्ता?
शॉर्ट नहीं है सर, लॉन्ग है।
अच्छा, सगळे लॉंग आहेत. आणि बेबीचे कसे आहेत?
वो सेवन फिफ्टी से स्टार्ट है।
साडेसातशे रुपये स्टार्टिंग आहे काय?
हाँ जी सर, इस टाइप का वन पीस।
छान, चल thank you. इकडे बघा, इकडे स्टॉल हा मुखवासचा आहे, मुखवासचा स्टॉल आहे. इकडे चप्पलचा आहे. चप्पल कोण आहे इकडे? काय स्टार्टिंग काय प्राइस आहे माहिती आहे? प्राइस माहिती आहे का? अच्छा, साडेआठशे रुपयापासून स्टार्टिंग आहे ना? ही पण छान आहे. साडेआठशे रुपयापासून स्टार्टिंग आहे. या साईडला आहे बघा, फॅब्रिकचं आहे. कसं आहे भाऊ फॅब्रिक?
ये सर फैब्रिक है sir, two fifty rupees metre में है, थ्री हंड्रेड है जी।
अच्छा, अडीचशे रुपये, तीनशे रुपये. हे प्लेनवाला
ये टू हंड्रेड रुपीज़ मीटर है, कॉटन सिल्क में।
दोनशे रुपये मीटर आहे, कॉटन सिल्क.
हाँ, ये प्योर मटका खादी प्योर सिल्क में रहेगा ये।
मटका खादी कितीला आहे?
हाँ, सात सौ रुपये मीटर में।
सातशे रुपये मीटर.
हाँ
आणि काय साड्या आहेत काय?
हाँ, ये सब सूट पीस है, ड्रेस पीस है, टॉप्स बॉटम दुपट्टा।
हे सगळे ड्रेस कसं आहे ड्रेस सूट?
बारह सौ से स्टार्टिंग है सर, थ्री थाउजेंड।
अच्छा, बाराशे रुपयापासून स्टार्टिंग आहे. आणि साडी
साड़ी भी हज़ार से स्टार्टिंग है।
हजार रुपयापासून स्टार्टिंग आहे.
ये आएगा प्लेन में आएगा, लिनन कॉटन में आएगा।
अच्छा, लिनन कॉटनमध्ये ते हजार रुपयाला आहेत. हे बघा, ड्रायफ्रुट्स आहे. कसं आहे पायनॅपल?
Dried pineapple
कितीला आहे?
two thousand K G.
दोन हजार रुपये के जी. हे
Peach, dry peach सोलह सौ.
कितीला आहे? सोळाशे रुपये के जी. आणि एक पाकळी लसूण कितीला आहे?
लहसुन टू थाउजेंड.
दोन हजार रुपये किलो. हे बदाम आहेत, काळे मनुके आहेत. तर सगळ्यात पहिले आपण ही कोणती बघतो ताई?
ये साढ़े आठ सौ की है
ही साडेआठशे रुपयाला स्टार्टिंग प्राइस आहे.
स्टार्टिंग प्राइस,
आणि साडेआठशे रुपयाला ही डबल आहे का सिंगल आहे?
डबल की है।
डबल आहे.
हाँ, विथ पिल्लो का
अच्छा, with pillow cover, with pillow cover आहे, डबल बेडशीट आहे, साडेआठशे रुपयाला आहे. छान कपडा आहे, प्युअर कॉटन ना, जयपुरी कॉटन आहे ना, जयपुरी कॉटन आहे.
प्योर कॉटन। हाँ, जयपुरी कॉटन।
आणि याच्यामध्ये कलर ऑप्शन बघू शकतो. हे बघा, हा कलर आहे, हा बघा, हा एक कलर आहे,
कलर पैटर्न बहुत सारे मिल जाएंगे।
हा बघा, हा पण एक कलर आहे. कलर ऑप्शन खूप आहे त्यांच्याकडे. ही व्हाईटमध्ये आहे, ही पण साडेआठशेलाच आहे ना?
नहीं, ये बारह सौ पचास की है, चौदह सौ की है, सब अलग अलग रेंज है। ब्लॉक प्रिंट में है ना।
हे ब्लॉक प्रिंटमध्ये आहे.
हाँ, ब्लॉक प्रिंट में।
अच्छा, ही कितीला आहे?
ये फोर्टीन का है, चौदह।
चौदाशे. ही डबल आहे, डबल आहे,
हाँ, डबल की है, प्योर कॉटन।
Pure cotton.
हाँ, मल कॉटन आता है ना ये, दोन किलो का ये सब स्टैंडर्ड साइज,
हे दोन पिलो कवर आहेत ना? हम्म, छान आहे. हा
एक नंबर चीज़ है सर जी ये।
होम वॉशेबल आहे ना हे सगळे?
हाँ, सब होम उस पर
आहे ना, सगळे होम वॉशेबल आहे ना? घरी आपण रफ अँड टफ मशीनमध्ये यूज.
यूज एकदम बिंदास।
सिंगल बेडशीट कसे आहेत?
सिंगल बेडशीट फोर फिफ्टी की है।
साडेचारशे. दाखवा बरं सिंगल बेडशीट एक. ही सिंगल बेडशीट
हाँ, ये सिंगल बेडशीट
छान प्रिंट आहे. सिंगल बेडशीट साडेचारशे रुपयाला. आणि पिलो कवर किती आहेत?
एक ही आता है इसमें।
अच्छा, एकच पिलो कवर आहे. आणि एक आहे
ये दो हर आएगा।
हे डोअर आहे.
हाँ, ये डबल की है।
अच्छा, डबल कितीला आहे डोअर?
ये डबल अट्ठारह सौ की है,
अठराशे रुपयाला डबल आहे.
मल कॉटन से है।
हे काय आहे?
ये सिंगल है।
सिंगल.
हाँ, ये सिंगल थाउजेंड की है।
अच्छा, सिंगल हजार रुपयाला आहे.
यस,
आणि हे पॅचवर्कमध्ये?
ये पैच वर्क रजाई सिंगल अट्ठारह सौ की है, डबल अट्ठाईस सौ की है।
अच्छा, सिंगल अठराशे, डबल ही अठ्ठावीसशे.
हाँ, अट्ठाईस।
छान. अं, आपल्याला मित्रांनो आहे ना, जेवढे स्टॉल कव्हर करता आले ना तेवढे आपण स्टॉल कव्हर केले. तर चला मग भेटूया पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये नव्याने. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव. Bye bye.